हे काम सोपं नव्हतं, परंतु ह्या कुलकर्णी भावंडांनी हे शिवधनुष्य पेललं आणि हे मोठं काम करून घेतलं आणि त्याची दखल संपूर्ण जगाने घेतली, म्हणजे UNESCO ने घेतली आणि त्यांना एशिया पॅसिफिक मेरिट अवॉर्डने सन्मानित केलं. आणि भारतामधलं केवळ एकमेव असं मंदिर आहे साखरगड निवासी यमाईचं मंदिर. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा सहप्रवासी, Mi Vatsaru, मी मिलिंद भोसले, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो.
आपला वारसा मूळ स्वरूपात पुढील पिढीकडे सुपूर्द करण्याचं महत्त्व जाणून आणि त्याबद्दल समाजामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने UNESCO कडून दिल्या जाणाऱ्या पुरस्काराचे मानकरी असलेलं साखरगड निवासिनी यमाई देवीचं मंदिर पुण्यापासून 110 किलोमीटरच्या अंतरावर सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील kinhai नावाचं एक टुमदार गाव. या गावाच्या वायव्येला असलेल्या डोंगरावर आपल्याला साखरगड पाहायला मिळतो आणि ह्या साखरगडावरच यमाई देवीचं जवळजवळ 275 वर्ष जुनं असलेलं ऐतिहासिक मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोहोचलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामधील kinhai या गावी. या kinhai गावामध्ये यमाई देवीचं आपल्याला 275 वर्षापूर्वीचं एक प्राचीन मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराचं एक वेगळेपण असं म्हणता येईल की संपूर्ण जगामध्ये हे मंदिर नावाजलं गेलं होतं. ते का? कारण UNESCO ने या मंदिराला एशिया पॅसिफिक मेरिट अवॉर्ड का दिलं होतं आणि हे अवॉर्ड देण्यामागं काय कारण होतं?
गडावरील मंदिर परिसरात आल्हाददायक वारा वाहत असतो. हा वारा बोचरा नसून त्यातील प्रसन्न ऊर्जेची स्पंदनं भक्तांना इथं खेळवून ठेवतात.
मित्रांनो, या मंदिराची जर बांधणी पाहिली तर या बांधणीमध्ये हिंदू तसेच बहमनी शैलीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही जर हे मुख्य प्रवेशद्वार पाहाल त्यावर तुम्हाला काही शिल्प पाहायला मिळतात. म्हणजे हे प्रवेशद्वार हे हिंदू पद्धतीचं आहे आणि त्या प्रवेशद्वारावर असलेला नगारखाना ह्यामध्ये आपल्याला बहमनी शैलीचा प्रभाव पाहायला मिळतो. कारण जे वर घुमट आहेत ते घुमट म्हणजे बहमनी शैलीचा प्रभाव असणारे बांधकाम आहे. चला मित्रांनो, आज जाऊन पाहूया, या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. हे मंदिर इथं कसं आलं त्याचा मागचा इतिहास जाणून घेऊया. काही दंतकथा आहे त्यावर थोडा प्रकाश टाकूया. तसेच या मंदिराला UNESCO ने अवॉर्ड का दिला ते पण जाणून घेऊया. कारण संपूर्ण भारतामध्ये केवळ एकाच मंदिराला हा बहुमान मिळाला होता. तो बहुमान का मिळाला ते पण जाणून घेऊया. तुमच्या मनामध्ये उत्सुकता लागून राहिली असेल, ह्या मंदिरामध्ये असं काय वैशिष्ट्य होतं की ज्याने त्या UNESCO ने त्याला अवॉर्ड दिला, ते पण आपण जाणून घेऊया. आणि मंदिराची शैली, जे बांधकाम आहे ते कसं आहे ते पण जाणून घेऊया. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की एखाद्या किल्ल्यामध्ये आपण प्रवेश करतोय. हे भलं मोठं भव्य प्रवेशद्वार आणि हा दरवाजे तुम्हाला पाहायला मिळतात आणि बाजूला किल्ल्यासारख्या देवड्या सुद्धा पाहायला मिळतात आणि वर पण तुम्हाला एक कोरीव काम पाहायला मिळेल. म्हणजे जणू काय एखाद्या किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय असं या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर आपल्याला ही महिषासुरमर्दिनीची मूर्ती पाहायला मिळते. पायाखाली रेडा, एका हातामध्ये त्रिशूल आणि त्यांनी या महिषासुराचा वध केलेला आहे. आणि हे पाठीमागं यमाई देवीचं मंदिर. या मंदिराची रचना जर पाहिली तर तुम्हाला सभोवती पूर्णपणे बुरुज पाहायला मिळतील. 6 बुरुज आहे आणि जवळजवळ 3 ते 4 फूट रुंदीची तटबंदी आहे. शक्यतो अशी तटबंदी कुठल्या तरी किल्ल्याला असते, परंतु ह्या मंदिराला सभोवती पूर्णपणे तटबंदी आणि 6 बुरुज आहेत. तुम्ही जर हे पाहाल, हे मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला हिंदू शैली तसेच बहमनी शैली यांचा प्रभाव दिसतो. कारण मुख्य प्रवेशद्वार हे हिंदू शैलीमधला आहे आणि जो नगारखाना आहे वरती मंदिरावरचा नगारखाना, हा जो नगारखाना आहे हा बहमनी शैलीत आहे आणि पूर्ण मंदिराची बांधणी पण बहमनी आणि हिंदू अशी मिश्रित आहे. या शिखरावर तुम्हाला अनेक मूर्ती पाहायला मिळतील आणि या शैलीमध्ये तुम्हाला बहमनी शैली तसेच हिंदू शैलीचा पण अंतर्भाव झालेला पाहायला मिळतो. आता आपण मंदिराच्या अंतर्गत भागात जाऊन आतून मंदिर पाहूया. चला.
मित्रांनो, हे यमाई देवीचं मंदिर कोणी बांधलं किंवा यमाई देवी या साखरगडावर कशी आली याचा आपण इतिहास जाणून घेऊया. या किन्हई गावाचे एक भक्त होते कृष्णाजी पंत कुलकर्णी. हे कुलकर्णी हे पार्वती देवीचे निस्सीम भक्त होते. त्यांनी सलग 12 वर्ष औंधच्या यमाईची भक्ती केली. त्यानंतर ही यमाई देवी त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन प्रसन्न झाली आणि तिने वचन दिलं की मी किन्हईला येते, परंतु एका अटीवर, वाटेत जाताना तुम्ही मागे वळून पाहायचं नाही. कृष्णाजी पंतांनी अवधानाने मागे वळून पाहिलं आणि ती देवी एका मराठमोळ्या स्त्रीच्या वेशामध्ये माघारी फिरली. आणि जाताना तिला एक व्यापारी भेटला. तो व्यापारी बैलगाडीमध्ये काही पोती घेऊन चालला होता. तिने विचारली, कसली पोती आहेत? त्यावर तो व्यापारी उत्तरला, ही मिठाची पोती आहेत, परंतु ती साखरेची पोती होती. तो व्यापारी खोटं बोलला. त्यानंतर ही गोष्ट कृष्णाजी पंत कुलकर्णी यांना समजली. त्यांनी ज्या ठिकाणून देवी माघारी फिरली होती त्या ठिकाणी जाऊन देवीची प्रार्थना केली आणि त्या व्यापाऱ्याने सुद्धा देवीची क्षमा मागितली. त्यानंतर ती साखरेची पोती पुन्हा आहे तशी झाली आणि कृष्णाजी पंतांनी ज्या ठिकाणी उभे राहून प्रार्थना केली होती, म्हणजे त्या ठिकाणी देवी माघारी फिरली होती, त्या ठिकाणी जाऊन प्रार्थना केली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे मंदिर उभं केलं. आणि हेच ते किन्हईचं यमाईचं मंदिर सुमारे 275 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
औंधच्या यमाई देवीची बहीण साखरगड निवासिनी असं नाव पडलं. या दंतकथेला जोड देणारा कुठलाही कागदोपत्री पुरावा नाही, परंतु साखरगडावरील निसर्गाच्या रम्य कोंदणात यमाई देवीला वास्तव्य करण्याचा मोह झाला असणार हे निश्चित. मंदिराचं काळाच्या ओघात पुनरुज्जीवन करण्याची गरज निर्माण झाली. डोंगरावर अहोरात्र वाहणारा वारा, ऊन, पाऊस यामुळे मंदिर व परिसरात झालेल्या पडझडीला जीर्णोद्धार आवश्यक होता. किन्हईकर कुलकर्णी भावंडांनी आपल्या कुलदेवतेसाठी शास्त्रशुद्ध जतन संवर्धनाचा विडा उचलला.
मंदिर परिसरामध्ये असणारे 5 शिलालेख आपल्याला हे मंदिर उभारण्याचा संदर्भ आणि कालखंड याचा संदर्भ देतात. जीर्णोद्धाराचा कालखंड साधारणपणे 1869 सालच्या सुमाराचा आहे.
मित्रांनो, या मंदिराची मूळ शैली ठेवून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम केलं ते शिरीष कुलकर्णी, सतीश कुलकर्णी आणि ह्या बंधूंनी आपल्या वडिलांसाठी आणि काकांच्यासाठी या मंदिराचं काम हाती घेतलं. हे काम एवढं सोपं नव्हतं, कारण मंदिराचा मूळ साचा, मूळ ढाचा कायम ठेवून, शैली कायम ठेवून त्यांना हा जीर्णोद्धार करायचा होता. आणि शहरापासून लांब असल्यामुळं इकडे यायला कोणी कारागीर तयार नव्हते, परंतु ह्या भावंडांनी हे शिवधनुष्य पेललं आणि हे काम पूर्णपणे करून दाखवलं. जो मूळ साचा होता त्या ह्या मूर्त्या, कोरीव मूर्त्या, त्यांनी त्या मूर्तींवरील मूळ रंग काढला. तो मूळ रंग काढल्यानंतर मूर्तींचे स्वरूप त्यांना कळाले आणि त्यानंतर त्यांची डागडुजी केली. तसेच जो दीपमाळा आहेत त्या दीपमाळाच्या पूर्णच्या पूर्ण त्या दगडी खाली काढून त्या पूर्ण त्यांनी पूर्ववत करून घेतल्या. हे काम सोपं नव्हतं, परंतु ह्या कुलकर्णी भावंडांनी हे शिवधनुष्य पेललं आणि हे मोठं काम करून घेतलं आणि त्याची दखल संपूर्ण जगाने घेतली, म्हणजे UNESCO ने घेतली. संपूर्ण जगाने ह्या मंदिराची दखल घेतली ते जेव्हा UNESCO ने ह्या मंदिराला एशिया पॅसिफिक मेरिट अवॉर्डने सन्मानित केलं. आता हे एशिया पॅसिफिक मेरिट अवॉर्ड का मिळालं गेलं, तर या मंदिराचा केलेला जीर्णोद्धार साधारणपणे आपण आता पाहतो काही काही मंदिरांना देणगी मिळते आणि देणगीदारांचे मन राखण्यासाठी जीर्णोद्धार पटकन केला जातो, भरभर उरकला जातो आणि नवीन नवीन रंगोटी केली जाते, परंतु त्यामध्ये वारसा कुठेतरी हरवून जातो. जीर्णोद्धार होतो पण जी मूळ वास्तू आहे, मूळ वारसा आहे तो कुठेतरी हरवून बसतो. परंतु जो मूळ वारसा, मूळ शैली आणि मूळ तो साचा आहे त्याला अनुसरून जे जीर्णोद्धार किंवा संवर्धन होतं त्या निकषावर हे UNESCO प्रत्येक प्रकल्पाला अशा प्रकारचा अवॉर्ड देतं. संपूर्ण जगामध्ये म्हणजे एशिया पॅसिफिकमध्ये जवळजवळ 46 प्रकल्पामधून 19 देशांमधून 5 प्रकल्प निवडले गेले. त्यामधले भारतामधील हा एकमेव प्रकल्प होता. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, थायलंड आणि सिंगापूर आणि भारतामधलं एकमेव मंदिर होतं हे साखरगड निवासी यमाई देवीचं मंदिर. हे का निवडलं गेलं? कारण या मंदिराचा झालेला जीर्णोद्धार तो पण मूळ साचा, मूळ सामुग्री आणि मूळ जी शैली होती ती तशीच ठेवून त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला आणि ह्याच निकषावर UNESCO ने एशिया पॅसिफिक मेरिट अवॉर्ड या मंदिराला बहाल केलं. आणि भारतामधलं केवळ एकमेव असं मंदिर आहे साखरगड निवासी यमाईचं मंदिर, जे UNESCO ने अवॉर्ड केलं आहे 2014मध्ये. हे खरोखरच आपल्या भारतीयांना, महाराष्ट्रीयांना, सातारा जिल्ह्यातल्या या कोरेगाव तालुक्यातील संपूर्ण भक्तांना ही अभिमानास्पद गोष्ट आहे.
मंदिराच्या शिखराच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि बहमनी शैलीचा संगम हा प्रमाणबद्धता, आकारमान आणि कलाकुसरीमधून प्रतीत होतो. हिंदू शैलीत क्रमाक्रमाने चढणाऱ्या कळसाला मध्येच मिनाराची जोड दिलेली आहे.
या मंदिर परिसरामध्ये आपल्याला असे दीपमाळ पाहायला मिळतील. जवळजवळ 4 दीपमाळा आहेत, त्यापैकी हा सर्वात मोठा दीपमाळ आपल्याला पाहायला मिळतो. ह्या पण दीपमाळाचा जीर्णोद्धार त्यांनी 1869 मध्ये केला गेलेला आहे आणि त्यासाठी म्हणजे जवळजवळ 175 वर्षापूर्वी हा दीपमाळ जीर्णोद्धार करण्यासाठी जवळजवळ 2500 रुपये खर्च आला आहे. थोडा विचार करा, 175 वर्षापूर्वी 2500 रुपये खर्च ह्या दीपमाळाच्या जीर्णोद्धाराकरता त्यांनी खर्च केलेला आहे. म्हणजे या कुलकर्णी बंधूंचं किंवा कुलकर्णी या कुटुंबियांचं खरंच आपण आभार मानले पाहिजे. एवढा खर्च करून त्यांनी हे दीपमाळाचे जीर्णोद्धार केलेला आहे. जीर्णोद्धार करताना त्यांनी ही मूळ वास्तूतल्या पूर्ण ह्या जे शिला आहेत, दगडी आहेत, त्या खाली उतरवून पुन्हा आहेच त्या पद्धतीने म्हणजे मूळ साच्यामध्ये, मूळ शैलीमध्ये जीर्णोद्धार करून घेतला.
दख्खनच्या पठारावरील काळ्या दगडातील आकाशात झेपावणाऱ्या दीपमाळा या मंदिर परिसराचा सौंदर्यखनी ऐवज आहेत. दीपमाळेवर दिवा ठेवण्यासाठी काळ्या दगडात कोरलेले ऐटदार मोर आहेत. साखरगड निवासिनी यमाई देवीच्या कृपेनं मंदिराचं मूळ सौंदर्य भक्तांसाठी सुस्थितीत जपलं जात आहे. तंत्रज्ञानाचा एक नवीन टप्पा जतन संवर्धनकारांना गाठता आला. त्याची दखल UNESCO ने घेऊन त्याला सन्मानाचं पदक बहाल केलं. गावागावातून असा वारसा पुनरुज्जीवनाची आस बाळगून आहे. मात्र याबाबतचा आपला दृष्टिकोन बदलला तर जतन संवर्धनाची किमया जनमानसात रुजण्यास मदत होईल.
मित्रांनो, या साखरगडावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. तुम्ही जर कारने येणार असेल तर डायरेक्ट तुमची कार या प्रवेशद्वारापर्यंत येऊन पोहोचते आणि दुसरा मार्ग आहे तो पायरी मार्ग. साधारणपणे अर्धा पाऊण तास तुम्ही चालत वरती आल्यानंतर या पायरी मार्गाने या गडापर्यंत येऊ शकता. मित्रांनो, संपूर्ण जगाने ज्या मंदिराची दखल घेतली आणि UNESCO ने ज्या मंदिराला अवॉर्ड बहाल केलं, असं जगात नावाजलेलं हे साखरगड निवासी यमाई मातेचं मंदिर पाहायला तुम्ही नक्की या. तुम्हाला हा आजचा प्रवास कसा वाटला हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा आणि या मंदिराला भेट तुम्ही नक्की द्या. पुन्हा भेटूया अशा एका नवीन प्रवासात नवीन वळणावर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला हा आजचा एपिसोड नक्की आवडला असेल. आजचा हा प्रवास तुम्हाला नक्की आनंद देऊन गेला असेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.